नमस्कार मित्रांनो, तर मी तुम्हाला या ठिकाणी शेळी अनुदानाबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, या ठिकाणी सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी शेळी अनुदानाबद्दल एक योजना आखलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. पण तुम्ही अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती या ठिकाणी तुम्हाला मिळाली पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर त्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, या शेळी अनुदान योजनेअंतर्गत शेतकऱ्याला नव्वद टक्के अनुदान या ठिकाणी सरकारने दिलेलं आहे आणि या योजनेअंतर्गत कमीत कमी पैशामध्ये खूप मोठा व्यवसाय शेतकरी सुरू करू शकतात. जे ऑलरेडी शेती करत असतील त्यांना हा जोडधंदा म्हणून सुद्धा खूप उपयोगात येते. त्याचबरोबर मित्रांनो, याच्यासाठी काही अटी आहे, काही शर्ती आहेत, काही डॉक्युमेंट आहेत. ठीक आहे, तर मी तुम्हाला सर्व सांगणार आहे, सर्व माहिती सांगणार आहे. हा फॉर्म कुठं भरायचा आहे ते सुद्धा माहिती सांगणार आहे. काहीच काळजी करू नका, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आणि जास्तीत जास्त गरीब लोकांना, जेणेकरून या योजनेचा गरिबांना फायदा झाला पाहिजे. ठीक आहे, तर तुम्ही त्यांना शेअर करा. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी विषय असा आहे की तुम्हाला मी पात्रता सांगतो. तुम्ही या ठिकाणी तुमच्या ठिकाणी दहा गुंठे जागा असली पाहिजे. ठीक आहे, आता शेती नसेल तरी, म्हणजे शेती असेल तर चांगली गोष्ट आहे, तुम्हाला भेटून जाईल, पण जर शेती नसेल तर दहा गुंठे तरी जागा पाहिजे योजनेसाठी. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी आधार कार्ड पाहिजे तुमच्याजवळ. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक पाहिजे. ठीक आहे, तर या ठिकाणी नव्वद टक्के अनुदान भेटणार आहे आणि तुम्ही याच्या माध्यमातून, या शेळी अनुदान योजनेच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी जे आहे तर या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो मांस विकूनसुद्धा तुम्ही या ठिकाणी पैसे कमवू शकता. ठीक आहे, आणि दूध विकूनसुद्धा, दुधाचा व्यवसायसुद्धा करून तुम्ही या ठिकाणी पैसे कमवू शकता मित्रांनो. सुरुवातीला थोडी जे यांची संख्या जी असते शेळ्यांची ही कमी असते. ठीक आहे, आणि तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्हाला खूप खूप म्हणजे खूपच फायदा आहे अशा योजनांचा, कारण तुमच्या शेतामध्ये जर तुम्ही हा व्यवसाय सुरू केला तर तुमच्या शेताला एक प्रकारे खत या ठिकाणी मिळून आणि उत्पन्नसुद्धा या ठिकाणी मांस विकून किंवा दुधाच्या उत्पन्नातून सुद्धा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उत्पन्न मिळणार आहे आणि यासाठी नव्वद टक्के अनुदान हे भारत सरकार तुम्हाला देत आहे. ठीक आहे, आता या योजनेची संपूर्ण माहिती बघायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही परत वेळा एक वेळा बघू शकता आणि मी सांगणार आहे माहिती. ठीक आहे, त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती टाकलेली आहे मित्रांनो, या योजनेबद्दल संपूर्ण माहिती टाकलेली आहे लेखी स्वरूपात, ते वाचूनसुद्धा तुम्ही या योजनेबद्दल संपूर्ण माहिती घेऊ शकता. शेळी अनुदान योजना, याच्या आधी मी व्हिडिओ बनवलेले आहेत गाय गोठा योजनेवरती, गाय गोठा अनुदान, ठीक आहे, नंतर मोटर अनुदान याच्यावर बनवलं आहे. ठीक आहे, याच्यानंतर शेताला तार कुंपण अनुदान याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर विहीर बांधणी अनुदान, अनुदान म्हणजे सरकार तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटमध्ये पैसा टाकते, थोडेसे पैसे तुम्हाला त्या ठिकाणी टाकावे लागतात, त्याला म्हणतात अनुदान. आणि ज्याने ऑलरेडी योजनाचा लाभ घेतला अशा व्यक्ती खूप इझिली या ठिकाणी योजनांचा लाभ घेऊन टाकतो, परंतु ज्यांनी आतापर्यंत अशा योजनांचा लाभच घेतला नाही अशा शेतकऱ्याला मात्र मित्रांनो या ठिकाणी खूप अडचणी येतात, कारण कोणी सांगत नाही. ठीक आहे, अशा अडचणी होतो. तर मित्रांनो असा विषय आहे, म्हणून फॉर्म भरा, ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन फॉर्म भरून टाका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या ठिकाणी अशा योजनांचा फायदा घेता येईल. ठीक आहे, तर जे आता मी तुम्हाला जे सांगितल्या योजना, जसं की गायगोठा योजना, कुंपण योजना, विहीर योजना, तारकुंपण अनुदान योजना, ठीक आहे, कुक्कुटपालन योजना, या सर्व योजनांची माहिती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ऑलरेडी मी टाकलेली आहे. तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन करून त्या ठिकाणी ते मी जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तिथे तुम्ही स्क्रोल करा व्हिडिओज, ठीक आहे. त्याच्या बाजूला शॉर्ट्सचं एक हे आहे फोल्डर आहे, त्याच्याबाजूला प्ले प्लेलिस्टचं फोल्डर आहे. प्लेलिस्टच्या फोल्डरमध्ये मी माझे सर्व एक शेतकरी महाराष्ट्र सरकार अनुदान महाराष्ट्र सर शेतकरी योजनाचा व्हिडिओ टाकलेला आहे, शेतकरी योजना, ते व्हिडिओ बघा. एक हजार प्लस व्हिडिओ या ठिकाणी अपलोड झालेले आहेत आणि सर्व महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत करत आहेत, याचा मला खूप अभिमान आहे. ठीक आहे, तर तुम्ही निश्चितच त्या योजनाची माहिती घ्या आणि या व्हिडिओची सुद्धा संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. आता डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय, तर डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे प्रत्येक व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं बटन असते, त्या मोर नावाच्या बटनमध्ये क्लिक केलं की संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात त्या ठिकाणी येते, ते वाचून घ्या मित्रांनो, खूप खूप फायदा होईल. ठीक आहे, तर अशा प्रकारची शेळी योजना होती, मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. आता फक्त ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन माहिती सांगा. ठीक आहे, त्याचबरोबर या व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही या कमेंट करा, तुमची प्रतिक्रिया मला या कमेंटच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी द्या. त्याचबरोबर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून खूप लोकांना माहिती झाली पाहिजे. तुमच्या व्हॉट्सअपवर ग्रुप असतील तर शेतकऱ्यांच्या ग्रुपवर टाका, सर्व ग्रुपवर हा व्हिडिओ अपलोड करा, जेणेकरून लोकांना फायदा झाला पाहिजे. कारण आपल्या व्हिडिओवर वाईट काही सांगत नाही, सर्व कामाच्या गोष्टी सांगतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.